श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुला सर्वाधिक माझी आवश्यकता असेल तेव्हा मी तुझ्यासाठी उभा असेल. बाळा, घाबरू नकोस. तुझा देव तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. तुला अधिक सुख, संपन्नता आणि खूप काही व्यापक आशीर्वादाने परिपूर्ण करतो. जर तुझ्या मनात काही अशा गोष्टी आहेत ज्या तू इतरांना सांगण्यापासून लांब राहू इच्छितोस, तर आज मी तुला काही गोष्टी सांगू इच्छितो. पुढील काही मिनिटे, काही सेकंद तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकण्याची माझी तुला एक आज्ञा आहे. जर तू या आज्ञेचे पालन केलेस तर तुझ्या आयुष्यातून खूप काही त्रासाच्या गोष्टी निघून जातील. तुमच्या डोळ्यासमोर कधीकधी काही गोष्टी असतात, पण त्या सत्य नसतात. कुणीतरी तुमच्यासाठी रचलेले ते काहीतरी एक असे वेगळेच मार्गदर्शन असते जे चुकीच्या दिशेने तुम्हाला वळवण्यासाठी असते. तुम्ही जाणू शकता की ते लोक तुमचे शत्रू असतानाही तुमच्यासाठी अशा काही गोष्टी करतात ज्यामुळे तुम्ही कधीही पुढे जाऊ नये किंवा तुमची प्रगती साध्य होऊ नये यासाठी केलेला एक कट असतो. पण बाळा, तू दुर्लक्षित नाही. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तू माझ्या अदृश्य शक्तीला, माझ्या अदृश्य आशीर्वादांना प्राप्त करत आहेस. मी सदैव तुझ्या आजूबाजूला एक संरक्षण कवच निर्माण करतो. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता आणि माझे नाम घेता तेव्हा मला तिथे यावेच लागते आणि तुझे संरक्षण करावेच लागते. म्हणून निरंतर मी तुम्हाला सांगतो की चांगले कर्म करा, चांगल्या गोष्टींचे विचार करा, सकारात्मक विचार ठेवा, नकारात्मकतेला दूर करा. अगदी योग्य वेळेवर तुम्ही माझे मार्गदर्शन, तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त कराल. ज्यांना कुणाला असे वाटते की सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे, सर्व काही उशीर झाला आहे, त्यांना मी आज सांगू इच्छितो की डोळे पुसा, अश्रू पुसा आणि आनंदी होण्याची तयारी दाखवा, कारण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, जे काही मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात दिले आहे, काही नात्यांच्या रूपात दिले आहे, तर काही कार्य दिली आहेत, ती पूर्ण करण्यासाठी पुढे या, पुढे पावले टाका, कारण वेळ निघून जाण्याअगोदर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल.
कधीही स्वतःला कमजोर मानू नका, कमीपणा लेखू नका, कारण तुम्ही ते सर्व काही करू शकता. कारण तुमचे शत्रू इतके बलवान नाहीत की ते माझ्या आशीर्वादांना कमकुवत बनवून तुमच्यावर चाल करतील. बाळा, माझ्यावर विश्वास दाखव आणि स्वामी माऊलींवर विश्वास दाखवल्यास तुला कुठलाही कमीपणा सहन करावा लागणार नाही, पश्चाताप होणार नाही. जर तूही आज या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस तर संपूर्ण संदेश शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुझ्या मनातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी व्हावी म्हणून मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला जे कोणी उपेक्षित करू इच्छितं, तुझ्यावर जे कोणी नकारात्मकता टाकू इच्छितं त्यांच्याजवळून मी तुला निरंतर दूर ठेवणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. जर तू या क्षणाला हा संदेश उघडून मनपूर्वक ऐकत आहेस तर समजून जा की तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडल्या जात आहे. सर्व काही संपलं असताना नवीन चमत्कार घडतील, शक्ती तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्ही आशीर्वादित व्हाल. काही नात्यांमुळे तुमच्यात काही कलह, वाद आणि वादविवाद निर्माण झाले आहेत, पण स्वतःला एकटे मानून चालणार नाही. माऊलीची साथ तुम्हाला आहे. तुम्हाला जे काही नाते प्राप्त आहे ते ईश्वर मर्जीनुसार आहेत, तर त्यात वादविवाद करून राहा की आनंदात राहा हे तुम्ही ठरवायचे. काही निर्णय घ्या, पण त्या नात्यांकडे दुर्लक्ष करू नका. कधीकधी काही टोकाचे निर्णय घडू शकतात, म्हणून सावधान. जेव्हा कोणी तुमच्यात तिसरा व्यक्ती येऊन काही वादविवादांना वाढवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा सावधान राहा की कोण तुमच्या नात्यातील गैरसमज वाढवू इच्छितात आणि कोण तुमची समजूत घालून तुम्हाला प्रेमाने आनंदाने राहण्यास सांगतात. ज्या क्षणाला तुम्ही काही निर्णय घेता तेव्हा विचारपूर्वक करा. कधीकधी संकटे न सांगताही येतात, पण त्या संकटांचा सामना करण्याची तयारी जर तुम्ही दाखवलीत तर देव प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत असेल, तुमच्या प्रत्येक निर्णयात तुमच्या बरोबर असेल. कधीकधी तुम्हाला गडद अंधार वाटेल, काही मार्ग सापडणार नाही, पण माझे नाम घेताच तुम्हाला मार्ग दिसू लागेल. बाळा, तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या सोबत आहे. कधीकधी तुम्हाला तुमच्या मनातील काही प्रश्नांचे उत्तर या संदेशाच्या माध्यमातून, काही संकेताच्या माध्यमातून मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही या संदेशांना नुसतं ऐकून सोडू नका, तर तुमच्या जीवनात त्याचा परिपूर्ण उपयोग करा, कारण हे तुमच्यासाठीच दिलेले दिव्य ज्ञान आणि आशीर्वाद आहेत. काही चमत्कार तुमच्या मार्गात घडणार आहेत, त्यासाठी तयार व्हा.
देव तुमची मदत करतो, पण तुम्ही स्वतःची मदत करण्यासाठी तयार असाल तेव्हा चमत्कार घडू लागतात, अद्भुत आशीर्वाद येऊ लागतात. तुम्ही जर आर्थिक समस्येने ग्रस्त आहात, तुम्ही काही कर्जाने व्याप्त आहात, आजकाल प्रत्येक गोष्टीसाठी कर्ज घेऊन कार्य करावे लागते, कारण त्याशिवाय काही गोष्टींना पर्याय नाही, तर मग ते कर्ज फेडण्यासाठी काही निर्णयही करावे लागतील. तुम्हाला जपून वागावे लागेल. अत्यंत खर्च करून चालणार नाही, काहीतरी नियोजन करावे लागेल. देव तुम्हाला सांगत आहेत की काही नियोजन केल्यास तुम्ही लवकरच कर्जातून बाहेर पडणार आहात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठी पाठवण्यात आला आहे. देव तुमची मदत करू इच्छितात. जर देवाची मदत तुम्हाला हवी आहे तर आताच कमेंट्स बॉक्समध्ये होय स्वामी, मला तुमची मदत हवी आहे. जिथे जिथे देव आणि देवाची प्रार्थना केली जाते, जिथे जिथे देवांना आतुरतेने प्रार्थनेद्वारे श्रद्धेभावनेने आणि नामजपाने आठवण केले जाते, तिथे स्वामी प्रत्यक्षात येतात आणि मदतही करतात. जर तुम्हीही अनुभव केले असतील तर होय म्हणा आणि मदत हवी असेल तर होय मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. कधीकधी तुमच्या आयुष्यात काही अनपेक्षित आर्थिक लाभही होतो, तेव्हा समजून जा की देवाची अनंत कृपा तुमच्यावर होत आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर आनंदाचा, पैशांचा वर्षाव करत आहे. ते स्वीकार करा, आनंदी व्हा आणि कधीकधी ते जपूनही ठेवा, कारण तेच तुमच्या पुढील कार्यात तुम्हाला यशासाठी अत्यंत आवश्यक आहे. देव म्हणतात, कधीकधी तुमचे शत्रू तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी खूप काही कट कारस्थान रचतात, पण देव आणि देवाचे कार्य अनंत आहे. तेव्हा कितीही नकारात्मक ऊर्जेने तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तर ते करू शकणार नाहीत, कारण जिथे माझे नाम घेतले जाते तिथे दुरित दूर जाते आणि सकारात्मक जवळ येते. त्याचप्रमाणे आताही काही घडणार आहे जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे असेल. तुम्ही जर आर्थिक प्रश्नांनी खूप काही व्याप्त झाला आहात तर लवकरच तुमचे आर्थिक प्रश्न सोडवण्यात येतील. तुमची आर्थिक उंची वाढवण्यात येत आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुमच्या आर्थिक समस्या संपवतो, तुम्हाला ते मार्गदर्शन दाखवतो ज्यामुळे तुम्ही अधिक पुढे जावे, आर्थिक संपन्नता प्राप्त करावी, ती विपुलता, ती भरभराट प्राप्त करावी. देव म्हणतात, खूप काही मोठा खर्च करूनच तुम्ही देवाला प्रसन्न करावे असे नाही, तर एखाद्या मुंगीला तुम्ही साखर आणि रवा जरी दिला तरी तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चमत्कार घडवू शकतात. तेव्हा चांगले कर्म करत राहा. कधीकधी तुम्ही केलेले एखादे चांगले कर्म, त्यातून मिळणारा आशीर्वाद हे तुमचे जीवन परिपूर्ण करू शकते.
तेव्हा निरंतर चांगल्या कार्यांसाठी तयार व्हा, आनंदी राहा, आनंद वाटा. नात्यांमध्ये तुम्ही गोडवा, आनंद प्राप्त करू इच्छिता तर तुम्हालाही आनंद वाटावा लागेल, प्रेम करावे लागेल आणि प्रेमाचे बोल द्यावे लागतील, सुसंवाद करावे लागतील. जर तुम्ही प्रत्येक वेळेस दुसऱ्यांजवळून अपेक्षा ठेवत असाल तर खूप काही कठीण आहे, पण जर तुम्ही देत राहाल तर सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडत राहील. देवांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. स्वामी माऊलींचे चमत्कार प्रत्येक क्षणाला घडतात. तुम्हीही स्वामी माऊलींचे चमत्कार अनुभवले असतील तर होय म्हणा. देवांना प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात आणि प्रार्थना स्वीकार केल्या जाते. प्रार्थनेचे उत्तर म्हणूनच हा संदेश देखील आला आहे. कुणाला तरी यातून संकेत मिळतील, जे कोणी स्वीकार करतील आशीर्वाद चमत्कार होऊ लागतील. जर तुम्ही स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर होय देवा, मला तुमची आवश्यकता आहे, मला मदत हवी आहे, मला आशीर्वाद हवे आहेत असे टाईप करा. देव तुमची मदत करतील. देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी माऊली तुम्हाला सुखात, आनंदात आणि आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.